आता हे जे ह्याच्यात जे आहे ना हे, तर तुम्हाला काय वाटतं, ही छिद्र दिसायला आहे, इथं दोन छिद्र दिसायले, कशाने पडले असतील?
हं, हं. हो हो हो. मग ह्याच्यात काही आळी आगर म्हणा काहीतरी असेल, तर पोग्यातून गेली असेल.
कुठून गेली असेल? पोंग्यातून गेली असेल का?
हो हो हो.
बरं, असेल का पण आळी? ही पोंगा मेल्याला दिसला ना, आहे का नाही?
हो दिसलं. हो.
बघू आता आपण काय आहे याच्यामध्ये, आहे का नाही?
हं.
पोंगा मेला म्हणजे हे तर संपलंच ना, विषयच म्हटलं, आहे का नाही?
हो ना, हो ना.
काय आले बाहेर
आळी यायला लागली की.
येईल का नाही?
हो येईल. हो.
येईल आळी बाहेर, आहे का नाही?
हं, हं. हो.
खाल्ले का सगळं मधलं बघितलं का?
हं, हं. सगळं खाल्लं.
नासून गेल्याने दिसायले, आहे का नाही?
हा नासून गेले आणि झाले सगळं. हो. ही आळी बाहेर पूर्ण पूर्ण आळी बाहेर आली.
आता हे काय आले बाहेर? हां, आली का नाही?
हो.
शेतकरी बांधवांनो बघू शकता,
हो. हां.
ही जी आहे ती ही लवकर येणाऱ्या खोडकिडीची ही आळी आहे. आणि इनिशियल स्टेजला जर आपण अमाइड ग्रुपमधल्या एखाद्या कीटकनाशकाची बेणे प्रक्रिया केली नसेल किंवा खतामध्ये जर आपण अमाइड गटातलं क्लोरॅन्ट्रिप्रोल जर वापरलं नसेल, अशा पद्धतीनं या अळीचा जो आहे तो प्रादुर्भाव होतो आणि ही पूर्ण आतमधलं हे जे आहे ते हा भाग खाते आणि त्याच्यामुळं हा जो बघा आता ही दोन पानं ही बाजूची हिरवीगार दिसत आहेत, पण हा जो आहे तो पोंगा पूर्णपणे मेलेला दिसतोय. तर ह्याचं प्रमुख कारण ही पोंगे मर करणारी ही आळी आहे, लवकर येणारी खोडकिडीची ही आळी आहे आणि ह्याच्यामुळं जो आहे तो आपल्या ऊसाचे पोंगे जे आहे ते मरतात. तर त्याच्यामुळं ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आपण ड्रीप वॉटर जे आहे ते क्लोरा कोराजन जे काय म्हणतो म्हणजे क्लोरॅन्ट्रिप्रोल, तर ह्याची जी आहे ते आळवणी आपण करणं गरजेचं आहे. किमान एकरी शंभर मिली जे आहे ते आपण सोडणं गरजेचं आहे दोनशे लिटर पाण्यामधून. किंवा ज्यावेळेस खताचं व्यवस्थापन आपण एखादा खत टाकणार आहात तर त्यावेळेस खत टाकत असताना विस्तारा किंवा फर्टेरा नावानं जी काही दाणेदार कीटकनाशक येत आहे तर ते सुद्धा आपण वापरू शकतो. किमान एकरी पाच ते आठ किलो प्रति एकरी याप्रमाणे जे आहे ते आपण जर वापरलं तर निश्चित ह्या अळीचं जे आहे ते बंदोबस्त होतो. ही अळी पार आतमध्ये असते, त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो क्लोरोपायरीफॉसचा अपेक्षित जेवढा रिझल्ट पाहिजे तेवढा म्हणजे तरी मरतं ते, पण जास्त रिझल्ट भेटत नाही. त्याच्यामुळं आंतरप्रवाही कीटकनाशक आपण वापरणं गरजेचं आहे ह्या अळीच्या व्यवस्थापनासाठी. त्याच्यामुळे अमाइड ग्रुपमधलं क्लोरॅन्ट्रिप्रोल हा जो घटक आहे तर मग ते तुम्ही कुठल्याही कंपनीचं जे आहे ते वापरू शकता. मार्केटमध्ये कोराजन नावाने येतं आहे, सेंजी नावाने येतं आहे, हेलिक्युअर नावाने येतं आहे, तर तर ह्याच्यातलं म्हणजे कुठल्याही कंपनीचा आपण त्याचा जे आहे ते वापर करू शकतो. पंधरा लिटर पंपासाठी फवारणी जर आपल्याला करायची असेल तर पंधरा लिटरच्या पंपामध्ये किमान आठ मिली जे आहे ते आपण घ्यावं आणि त्याची व्यवस्थित फवारणी करावी. किंवा ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी ड्रीप वॉटर सोडू शकता. दोनशे लिटर पाणी घ्या, दोनशे लिटर पाण्यामध्ये जे आहे ते एक किमान शंभर ते दीडशे मिली जे आहे ते आपण हे कोराजन जर घेतलं आणि ते जर आळवणी जर केली म्हणजे ह्याच्यामध्ये तरीसुद्धा ही आळी जी आहे ते आपण ते मारू शकतो.